कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपच्या Niranjan Davkhare यांनी विजयाची हॅट्रिक केलेली आहे. त्यांनी काँग्रेसच्या रमेश कीर यांचा 1,00,719 मतांनी पराभव केलाय. कोकणातील पदवीधर आणि शिक्षक मतदारांनी सलग तिसऱ्यांदा दाखवलेल्या विश्वासाबद्दल Niranjan Davkhare आभार मानलेत. तर कोकण पदवीधरमध्ये हॅट्रिक Niranjan Davkhare यांनी केलेली आहे. खरं तर या ठिकाणाहून चुरस मोठी निर्माण झालेली होती. उमेदवार अनेक इच्छुक होते, मात्र त्यानंतर अखेर यश आलेलं होतं भाजपला. Niranjan Davkhare यांच्या विरोधात त्या ठिकाणी कोणीही महायुतीतला उमेदवार असू नये, मग ही लढत जी आहे ती काँग्रेस विरुद्ध भाजप अशी झालेली होती. अखेर Niranjan Davkhare विजयाची हॅट्रिक केली आहे.
पदवीधर मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने हॅट्रिक करत असताना ही पूर्ण ताकद ही महायुतीच्या कार्यकर्त्याची आहे आणि त्याचबरोबर ज्या ज्या शिक्षक संघटना त्यांनी आम्हाला याच्यामध्ये समर्थन दिलं आणि त्यांनी एक पूर्ण मोठी ताकद या इकडे उभी केली आणि त्याचबरोबर सर्व पक्षाच्या आपल्या कार्यकर्त्यांनी पूर्ण संघटनात्मक ताकद याच्यामध्ये दाखवून दिली. मग मनसे असेल, RPI असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, सगळ्यांनी पूर्ण ताकदीने काम केलेलं आहे.
Zee 24 taas.